जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, CTET परीक्षेमध्ये महत्त्वाचा जो काही तुम्हाला परिसर अभ्यासामध्ये आणि सामाजिक शास्त्रामध्ये बघा महत्त्वाचे जो घटक असतात, तर त्याच्यामधला जो भूगोल विषयमध्ये बघा जे सध्या आतापर्यंत TET परीक्षेमध्ये जो भारतातील शेती आणि शेतीवरील जे काही महत्त्वाचे प्रश्न सध्या बघा विचारण्यात आले आहे, तर ते प्रश्न सध्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये जवळपास 55+ प्रश्न आणि ते प्रश्नासंदर्भात जे स्पष्टीकरण असेल तर ते सध्या बघणार आहोत, जेणेकरून मागील जे काही सामाजिक शास्त्र घटकामध्ये या ठिकाणी भूगोल विषयामध्ये जो सध्या भारतातील शेती असेल, महाराष्ट्रातील शेती असेल, तर त्याचे प्रकार कोणते आहे नेमके आणि त्या संदर्भात प्रश्न कशा पद्धतीने विचारले जाऊ शकतात, तर त्या अनुषंगाने हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघा 3 ते 4 मार्काचा नक्कीच फायदा ह्या ठिकाणी असणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आधी आपण जे काही शेती आहे, भारतातील जे शेतीचे प्रकार आहे, तर त्या प्रकारावरती सध्या बघा लक्ष देऊया, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल भारतामध्ये सध्या शेती कोणकोणत्या प्रकारे सध्या केली जाते. तर पहिल्या प्रकारची बघा शेती जी आहे तर ती परंपरागत शेती म्हणजे काय, ट्रेडिशनल फार्मिंग. ट्रेडिशनल फार्मिंगमध्ये काय होतं, तर शेतकऱ्यांनी बघा जी काही पूर्वजाकडून चालत आलेली जी पद्धत असते ती वापरून केलेली जी शेती, तिला आपण ट्रेडिशनल फार्मिंग किंवा परंपरागत शेती आपण म्हणत असतो. कोणतीही त्याच्यामध्ये बघा आधुनिक तंत्रज्ञानाची मदत न घेता पारंपरिक पद्धतीने सध्या ही शेती सध्या केली जाते. म्हणजे जे पूर्वज असतात त्या पूर्वजाकडून परंपरागत सध्या आलेली जी काही पद्धत असेल शेती करण्याची, मग ती आपली बघा जे गुरंढोरं असेल ते वापरून करण्यात आलेली शेती देखील परंपरागत शेतीमध्ये सध्या बघा आपण म्हणू शकतो. पुढची शेतीचा प्रकार बघूया. पुढची शेती आहे आधुनिक शेती. आधुनिक शेती म्हणजे काय, तर आधुनिक शेतीमध्ये काय असतं, जे मॉडर्न फार्मिंग ह्याला आपण म्हणत असतो इंग्रजीमध्ये. आधुनिक शेतीमध्ये ट्रॅक्टरचा वापर होत असतो, सिंचन तंत्रज्ञानाचा वापर असतो. त्याच्यामध्ये बघा ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, तर हे सिंचन असतं, तर त्याचा वापर सध्या शेतीमध्ये केला जातो. आणि कृषी रसायने जे काही वापरले त्या ठिकाणी बघा मोठ्या प्रमाणावर ह्या आधुनिक शेतीमध्ये केले जातात. आता कृषी रसायनामध्ये वेगवेगळे खतं असेल, त्यानंतर कीटकनाशकं असेल, तर त्यांचा सध्या बघा इथं उपयोग हा केला जातो. आणि उच्च उत्पादनासाठी बघा वैज्ञानिक पद्धतीचा इथे मोठ्या प्रमाणावर सध्या आधुनिक शेतीमध्ये, अर्थात जे काही मॉडर्न शेती आहे, मॉडर्न फार्मिंग, तर त्याच्यामध्ये केला जातो. पुढची शेती आपण बघूया प्रकार. तर पुढची शेतीचा प्रकार म्हणजे सेंद्रिय शेती, म्हणजेच काय तर ऑर्गॅनिक फार्मिंग. तर ऑर्गॅनिक फार्मिंग ही बघा आता काळाची गरज आहे, कारण ह्या ऑर्गॅनिक जी काही शेती असते म्हणजे सेंद्रिय शेतीमध्ये रासायनिक खते असेल किंवा कीटकनाशकाचा ह्याच्यामध्ये बघा जो काही वापर असेल तर तो वापर सध्या बघा टाळला जातो आणि नैसर्गिक संसाधनाचा इथं मोठ्या प्रमाणावर सध्या बघा उत्पादन त्या ठिकाणी केले जाते. मग ह्या शेतीला आपण पर्यावरण पूरक शेती देखील सध्या म्हणत असतो. आणि ही जी काही सेंद्रिय शेती असेल, ऑर्गॅनिक फार्मिंग असेल, तर ही बघा आपल्याला महत्त्वाचं आहे जे काही पुढील भवितव्यासाठी. तर ह्या शेतीला सध्या बघा जास्तीत जास्त प्राधान्य आता दिलं जात आहे.
पुढची शेती बघूया, 4 नंबर शेतीचा प्रकार, तर ती आहे उत्पादनक्षम शेती. उत्पादनक्षम शेती म्हणजे काय आहे? Intensive farming. तर हा देखील बघा एक महत्त्वाचा प्रकार आहे. त्याच्यामध्ये काय असतं की कमी जमिनीवर आपल्याला अधिक उत्पादन घेण्यासाठी त्याच्यामध्ये बघा खत असेल, पाणी असेल आणि अन्य जे काही संसाधनाचा अधिक ह्या ठिकाणी प्रमाणात वापर हा केला जातो. म्हणजे कमी आपल्याला बघा जमिनीवरती कशा पद्धतीने जास्त उत्पादन घेता येईल तर त्या शेतीला आपण काय म्हणतो? उत्पादनक्षम शेती आपण म्हणत असतो, बरोबर. तर हा देखील महत्त्वाचा प्रकार होता. पुढचा प्रकार आपण बघूया, तर एकात्मिक शेती म्हणजे ह्या ठिकाणी बघा इंटिग्रेटेड फार्मिंग. तर ही शेती देखील केली जाते. ह्याच्यामध्ये काय असतं, शेतीसह आपण जो काही पशुपालन असेल, मासेमारी असेल, कुक्कुटपालन असेल तर याचा समावेश देखील बघा ह्याच्यामध्ये करत असतो. म्हणजे त्याला आपण एकात्मिक शेती म्हणत असतो. म्हणजे शेती देखील आपण करतो आणि त्याचबरोबर जो काही जोडधंदा किंवा जोड जो उद्योग असेल त्याच्यामध्ये पशुपालन असेल, त्याच्यामध्ये बघा आपण मेंढी पाळत असतो, बकरी पाळत असतो, बरोबर, मासेमारी देखील करत असतो, कुक्कुटपालन संदर्भात असेल किंवा मग इतर जे काही ह्याच्यामध्ये शेतीसह करण्यात येणारे जे काही व्यवसाय असेल तर ते देखील ह्याला एकात्मिक शेतीमध्ये जोड म्हणून आपण बघत असतो, बरोबर. पुढची शेतीचा प्रकार बघा बागायती शेती. तर ही महत्त्वाची बघा बागायती शेती आहे, जे काही हॉर्टिकल्चर फार्मिंग म्हणून आपण ओळखत असतो. त्याच्यामध्ये बागायती शेती राहिली तर फळ असतं, फूल असेल, भाजीपाला याचं उत्पादन बघा ह्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावर सध्या केलं जातं आणि हे महत्त्वाचं आहे. आता बागायती शेतीचं प्रमाण देखील सध्या वाढत आहे. पुढचं बघा पर्जन्य आधारित शेती म्हणजेच काय, तर रेनफीड फार्मिंग. तर हे महत्त्वाची शेती आहे पर्जन्य आधारित शेती. तर ही शेती फक्त बघा पावसावर अवलंबून असलेली शेती असते. म्हणजे जे काही 12 महिन्यामध्ये जे सध्या पावसाचे जे 4 महिने असतात तर त्या 4 महिन्यामध्ये सध्या पर्जन्य आधारित शेती ह्या ठिकाणी होत असते. आणि ही जी शेती आहे जास्त करून जे काय डोंगराळ भागामध्ये असेल किंवा ज्या ठिकाणी सध्या जे जमिनी अंतर्गत म्हणजे जे सध्या बघा आता विहीर असेल किंवा मग बोर असेल तर असे ज्या ठिकाणी सध्या होत नाही, उदाहरणार्थ जे डोंगराळ भाग असेल त्या ठिकाणी बघा कोणतीही व्यवस्था नसल्यामुळे त्या ठिकाणी जास्त करून पर्जन्य आधारित शेती त्या ठिकाणी केली जाते. तर हे देखील आपण इथं लक्षात घ्या. त्यानंतर बघा पुढची जी काही शेती आहे तर ती जलसिंचन शेती म्हणजेच काय इंटिग्रेटेड फार्मिंग. तर ही शेती जलसिंचन तंत्राच्या सहाय्याने बघा पाणी पुरवून केलेली शेती ह्याला आपण जलसिंचन शेती सध्या म्हणत असतो. म्हणजे जे काही बोर असेल, बरोबर, विहीर असेल त्याच्यामध्ये पाणीच्या जे काही पुरवठा करण्यासंदर्भात सिंचन करण्याचं जे काही तंत्रज्ञान त्या ठिकाणी वापरलं जातं आणि अशा तंत्रज्ञानाचा वापर करून जी शेती केली जाते त्याला जलसिंचन सध्या बघा शेती आपण म्हणत असतो. मग जे सिंचनाचे तंत्रज्ञान आहे तर त्याच्यामध्ये सिंचनाचे बघा सध्या ठिबक सिंचन असेल, बरोबर, ठिबक सिंचन. त्यानंतर बघा तुषार सिंचन असेल, तुषार सिंचन. तर हे जे सिंचन आहे तर हे महत्त्वाचे तंत्रज्ञान सध्या शेतीमध्ये ह्याच्यामध्ये वापरले येतात, तर हे देखील लक्षात असू द्या. तर अशा ह्या काही शेतीचे जे जवळपास आपण 8 प्रकार इथं बघितले आहे, तर त्याच्या संदर्भात बघा तुम्हाला प्रश्न नक्की विचारला जातो TET परीक्षेमध्ये, परिसर अभ्यासमध्ये आणि सामाजिक शास्त्रामध्ये. तर त्या संदर्भात आपण जे 50 प्रश्न आहे तर ते 50 प्रश्न आपण बघूया. तर इथं बघा आता प्रश्न क्रमांक पहिला सुरुवात करूया. शेती या ठिकाणी बघा सेंद्रिय शेती म्हणजे काय, जे आपण वरती तुम्हाला एक्सप्लेन केलं त्यानुसार इथे प्रश्न सध्या आहे. तर सेंद्रिय शेती म्हणजे काय, तर कोणतेही रसायन न वापरता नैसर्गिक पद्धतीने केली जाणारी शेती म्हणजेच काय, सेंद्रिय शेती. प्रश्न क्रमांक 2, प्रश्न क्रमांक 2 बघा, महाराष्ट्रातील प्रमुख पिके कोणती आहे, म्हणजे महाराष्ट्रामधली प्रमुख पिके कोणती आहे, तर बघा कापूस असेल, तूर आहे, सोयाबीन आहे, भात आहे आणि गहू आहे. तर ही सध्या महाराष्ट्रामधील प्रमुख पिकं आपल्याला म्हणता येईल. प्रश्न क्रमांक 3 बघा, परंपरागत शेतीत कोणते तंत्र वापरले जाते. परंपरागत जी शेती आहे तर त्याच्यामध्ये आपण सांगितलं बेलजोडी असेल, हल असेल, पारंपरिक बी बियाणे असेल, तर ते सध्या ह्या शेतीमध्ये वापरले जाते. प्रश्न क्रमांक बघा 4, प्रश्न क्रमांक 4, शेतीतील सिंचनाचे महत्त्व काय, म्हणजे जे काही सिंचन आहे तर त्या सिंचनाचं सध्या शेतीत काय महत्त्व आहे, तर पिकाची योग्य वाढीसाठी पाण्याचा पुरवठा करणे हे आवश्यक असतं आणि हे सध्या बघा सिंचनाचं महत्त्वाचं महत्त्व आपल्याला म्हणता येईल. प्रश्न क्रमांक 5, आधुनिक शेतीत कोणते साधन वापरले जाते. तर आधुनिक शेतीमध्ये आपल्याला माहिती आहे की ट्रॅक्टर, त्यानंतर बघा स्प्रिंकलर असेल, ड्रीप सिंचन असेल, कंबाईन हार्वेस्टर असेल, तर हे सध्या वापरले जातात. पुढचा प्रश्न बघा, सेंद्रिय खत कोणत्या घटकापासून बनवतात. जे काही सेंद्रिय खत आहे तर ते कोणत्या घटकापासून बनवतात, तर शेण असेल, गवत असेल, पाते असेल आणि अन्य जे काही जैविक पदार्थ असेल तर ह्याच्या मिश्रणातून सध्या बघा सेंद्रिय खत सध्या बनवत असतात. प्रश्न क्रमांक 7, शेतीमध्ये उत्पादन वाढवण्यासाठी कोणत्या तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. तर जे काही उन्नत बियाणं असेल, सिंचन तंत्रज्ञान असेल आणि पीक रोटेशन पद्धत असेल. म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही बघा तूर जर घेतली, बरोबर, तूर घेतली तर नंतर बघा तूर निघाल्यानंतर दुसरं पीक या ठिकाणी घ्यायचं असतं आणि ते निघाल्यानंतर तिसरं वेगळं पीक घ्यायचं असतं. म्हणजे या ठिकाणी जे काही रोटेशन असेल तर ते तुमचं चालत राहील. ह्याच्यामध्ये तेच तेच पीक या ठिकाणी बघा न घेता आपण रोटेशन पद्धतीने वेगवेगळी पिकं सध्या घ्यायचे असतात. त्याच्यामध्ये जे काही बियाणे असेल, उन्नत बियाणे, सिंचन तंत्रज्ञानाचा वापर, त्याच्यात ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, तर ह्यांचा वापर ह्या ठिकाणी बघा केला जातो आणि हेच शेतीमध्ये उत्पादन वाढवण्यासाठी महत्त्वाचा जो काही तंत्र असेल किंवा तंत्राचा वापर सध्या होत असतो. पुढचा प्रश्न बघा, शेतकऱ्यांसाठी कर्ज योजना कोणत्या आहेत. तर योजनेसंदर्भात प्रश्न होता. तर जी महत्त्वाची योजना बघा प्रधानमंत्री किसान सन्मान योजना आहे आणि किसान क्रेडिट कार्ड, ह्या दोन ज्या महत्त्वाच्या सध्या बघा योजना ह्या शेतीसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी बघा महत्त्वाच्या योजना आपल्याला म्हणता येईल. तर ह्या संदर्भात तुम्हाला प्रश्न हा विचारला जाऊ शकतो.
पुढचा प्रश्न बघा, सिंचन, आधुनिक सिंचन तंत्र कोणते आहे? आधुनिक सिंचनमध्ये काय असतं तर ड्रीप सिंचन असतं आणि स्प्रिंकलर सिंचन असतं, बरोबर. ड्रीप सिंचन म्हणजे जे काही ड्रीपच्या नळ्या असतात तर त्या नळ्या बघा प्रत्येक ह्या ठिकाणी अशा पद्धतीने त्या ठिकाणी छिद्र असतं आणि इथं जे काही आपण समजा इथं जर एखादं आपण रोप लावलं तर त्याला त्या ठिकाणी ड्रीपने अशा पद्धतीने पाणी हे दिलं जातं, त्याला आपण ड्रीप सिंचन सध्या म्हणत असतो. तर सध्या आधुनिक सिंचन तंत्र म्हणून ह्या ठिकाणी हे दोन जे आहे सिंचन तर ते वापरले जातात. प्रश्न क्रमांक 10 बघा, पीक बदल म्हणजे काय? पीक बदल म्हणजे काय तर जमिनीचे आरोग्य राखण्यासाठी प्रत्येक हंगामात बघा वेगवेगळी पिकं सध्या घेतली जातात. मग ह्याच्यामध्ये जे काही खरीप हंगाम असेल तर खरीप हंगामामध्ये वेगळे पिकं घेतले जातात, बरोबर. रब्बी हंगामामध्ये वेगळे पिकं घेतली जातात. तर हे जे पिकं आहे ते अलटून पलटून सध्या बघा घ्यायचे असतात रोटेशननुसार आणि त्यानुसार काय होतं की जे काही जमिनीचं सध्या बघा आरोग्य असेल तर ते सध्या बघा त्या माध्यमातून राखलं जातं. त्यासाठी रोटेशन पद्धतीने हंगामात बघा वेगवेगळी पिकं सध्या घेतली जातात. तर हे एक लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 11 बघा, महाराष्ट्रात पाणी टंचाई कशी कमी केली जाऊ शकते? तर जे काही जलसंधारण असेल, बरोबर, त्यानंतर वर्षा जलसंचयन असेल आणि सिंचनाचे योग्य नियोजन असेल तर त्या माध्यमातून आपण महाराष्ट्रात जी पाणी टंचाईचा प्रमुख मुद्दा आहे तर तो आपण ह्या ठिकाणी कमी करू शकतो. जलसंधारामध्ये वेगवेगळे जे काही बंधारे असेल ते आपण त्या ठिकाणी बघा करू शकतो, बरोबर. त्यानंतर वर्षा जल असेल ते म्हणजे काय तर पावसाळ्यामध्ये जे काही पाऊस पडतो तर त्याचं कुठंतरी संचयन करून ठेवू शकतो, बरोबर. तलाव असेल आणि महत्त्वाचं इथे सिंचनाचे योग्य नियोजन आपण करू शकतो. तर त्याच्यामध्ये जे ठिबक सिंचन असेल किंवा मग तुषार सिंचन असेल तर त्याचा वापर करून इथं पाणी आपण वाचवू शकतो. प्रश्न क्रमांक 12, कापूस पिकासाठी कोणते हवामान उपयुक्त आहे? जो काही कापूस पीक आहे तर त्याच्यासाठी बघा कोणते हवामान उपयुक्त आहे तर बघा उबदार आणि कोरडे हवामान कापसासाठी लागतं. प्रश्न क्रमांक 13, मातीची परीक्षा का करावी? परीक्षा जी आहे मातीचं तर ते का करावी? तर मातीचं बघा पोषणमूल्य जाणून घेण्यासाठी त्यानुसार खताची मात्रा ठरवण्यासंदर्भात मातीचं जे काही परीक्षण आहे तर ते सध्या बघा केलं जातं. त्यालाच आपण माती परीक्षण असं म्हणत असतो. प्रश्न क्रमांक 14, बागायती पिके कोणती आहेत? तर जी बागायती पिकं आहेत ती संत्रा, द्राक्ष, केळी, भाजीपाला. तर ह्यांना सध्या बघा पाण्याची मोठ्या प्रमाणावर आवश्यकता असते आणि ह्या संदर्भात बघा बागायती शेती राहिली तर ही जी पिकं असेल, संत्रा असेल, द्राक्ष असेल, केळी, भाजीपाला ही पिकं सध्या बघा मोठ्या प्रमाणावर घेता येतात, म्हणून यांना बागायती पिकं म्हणतात.
प्रश्न क्रमांक 15, आंतरिक पिकं म्हणजे काय? बरोबर, तर एक मुख्य पिकासोबत बघा अन्य पिके सध्या उत्पादन घेण्यासंदर्भात इथं घेतले जातात. आता आंतरिक पीक एखादा समजा कापूस जर लावला तर कापसामध्ये आंतरिक पीक आपण तूर देखील लावत असतो, म्हणजे कापूस पण निघतं आणि तूरचं उत्पादन देखील त्या ठिकाणी त्याचमध्ये सध्या ह्याच्यामध्ये होत असतं. त्यालाच आपण एक मुख्य पिकासोबत अन्य पिकाचं उत्पादन सध्या घेत असतो, त्यालाच आपण आंतरिक पीक सध्या म्हणत असतो. पुढचा प्रश्न बघा, शेतीत रासायनिक खताचे फायदे व तोटे काय? जे काही रासायनिक खत आहे तर त्याचे सध्या फायदे आणि तोटे इथं विचारलेले आहे. तर फायदा काय आहे तर उत्पादन वाढते आणि तोटा काय आहे तर मातीचे आरोग्य बिघडते. हाच महत्त्वाचा इथे रासायनिकचा आपल्याला म्हणता येईल. म्हणजे उत्पादन आहे तर ते थोडक्यात बघा इथं वाढत जातं, मात्र जे काय मातीचं आरोग्य असेल तर ते इथं बिघडत जातं. तर हे रासायनिक खताचे फायदे आणि तोटे इथं म्हणता येईल. प्रश्न क्रमांक 17, जलसिंचनाचे प्रकार कोणते? मागे सांगितल्याप्रमाणे बघा ठिबक सिंचन, फवारा सिंचन म्हणजेच तुषार सिंचन आणि नहर सिंचन, बरोबर, हे महत्त्वाचे प्रकार आपल्याला म्हणता येईल. प्रश्न बघा 18, मृदा आरोग्य पत्रिका म्हणजे काय? जे काय मृदा संदर्भात परीक्षण करताना आरोग्य पत्रिका असते तर तिला आपण काय म्हणत असतो तर मृदा पत्रिका आपण इथं म्हणत असतो. म्हणजे इथं बघा जमिनीचे पोषण मूल्य मोजणारी सरकारी योजना म्हणजेच काय तर मृदा आरोग्य पत्रिका असते. प्रश्न क्रमांक 19 बघा, धानाचे उत्पादन कोणत्या भागात होते? कोकण विदर्भात अधिक प्रमाणात सध्या ह्याचं उत्पादन सध्या होत असतं. प्रश्न क्रमांक 20 बघा, प्रधानमंत्री फसल विमा योजना काय आहे? बरोबर, प्रधानमंत्री फसल विमा योजना सध्या बघा केंद्रीय योजना आहे आणि ती पिकाच्या नुकसानीसाठी विमा संरक्षण देणारी महत्त्वाची योजना आहे. कारण आपल्याला माहिती आहे की ह्या ठिकाणी जे काही बिनमोसमी पाऊस असेल किंवा मग सध्या पिकाचं जे काही नुकसान होतं आकस्मानी, त्याच्यामध्ये वेगवेगळे पावसामुळे होणारं नुकसान असेल किंवा मग वेगवेगळे जे काही पिकासंदर्भात जे नुकसान असेल तर त्या नुकसानीसाठी बघा विमा संरक्षण देणारी ही महत्त्वाची पंतप्रधान फसल विमा योजना म्हणून लॉन्च केली आहे आणि ती सध्या बघा महत्त्वाची योजना शेतकऱ्यांसाठी आहे. 21 नंबर प्रश्न, शेतीतील जैविक कीटकनाशके कोणते? जे काही जैविक कीटकनाशके आहे तर ते कोणते आहे तर आपल्याला माहिती पाहिजे जैविक म्हणजे काय तर ऑर्गॅनिक. त्याच्यामध्ये बघा निंबोळी अर्क असेल, गोमूत्र आहे आणि जैविक फंगलनाशक. तर हे संपूर्ण जे काय आहे तर ते हे शेतीसाठी खूप महत्त्वाचे उपयोगाचे कीटकनाशकं आपल्याला म्हणता येईल. तर निंबोळी अर्क म्हणजे काय, जो काही कडुलिंबाचा पाला वगैरे असेल तर त्या संदर्भात निंबोळी अर्क बनवतात. गोमूत्र म्हणजे गाईचं जे काही मूत्र असतं त्याच्यापासून सध्या गोमूत्र तयार केलं जातं आणि जैविक जे काही फंगलनाशक असेल तर हे देखील बघा वेगवेगळ्या पालापाचोळापासून सध्या तयार केलं जातं.
पुढचा प्रश्न बघा 22 क्रमांकाचा, पिकाचे संरक्षण करण्यासाठी कोणते उपाय आहेत? तर कीटकनाशकाचा वापर करणे, बघा निवारणाचे जाळे आणि तण व्यवस्थापन. तण म्हणजे जे काही गवत असेल, बरोबर, अनावश्यक गवत, त्याचं व्यवस्थापन करायचं असतं, बरोबर. कीटकनाशकाचा वापर इथं आपल्याला करायला पडतो आणि जे काही निवारणाचे जाळे असेल तर ते देखील इथं करायला पडतात. प्रश्न क्रमांक 23, पशुपालनाचे महत्त्व काय? तर बघा अतिरिक्त जे काही उत्पादनाचे साधन आणि शेतीसाठी खत पुरवठा हे महत्त्वाचं पशुपालनाचं महत्त्व आहे. म्हणजे जे काही एक्स्ट्रा जे इन्कम आपण पशुपालनामध्ये देखील करू शकतो आणि महत्त्वाचं त्यांचं जे काही ह्या ठिकाणी बघा शेतीसाठी खत बनवण्यासाठी म्हणजे जे त्यांचं खाल्लेलं जे असेल शेण असेल तर ते बघा खतासाठी देखील आपण इथं उपयोग हा करू शकतो. प्रश्न क्रमांक 24 बघा, समन्वयित शेती प्रणाली म्हणजे काय? समन्वयित शेती प्रणाली म्हणजे काय? तर हे संपूर्ण बघा प्रश्न आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर ही PDF देखील तुम्हाला देऊ. चॅनल TPD ह्या ठिकाणी बघा द गुरुजी नावाने आहे आणि ह्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर हे महत्त्वाचे आपण प्रश्न सध्या बघा जे काही क्रमिक पुस्तक आहे त्याच्यामधून सध्या घेतलेले आहे आणि हे प्रश्न सध्या रिपीट झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे TET परीक्षेमध्ये. तर नक्की बघा संपूर्ण प्रश्न तुम्ही पाठ करून टाका. तर बघा प्रश्न 24 काय आहे, समन्वयित शेती प्रणाली म्हणजे काय? तर जे काही शेतीबरोबर आपण इतर उपजीविका साधनाचा समन्वय करून बघा उत्पादन वाढवतो त्यालाच आपण समन्वयित शेती असे म्हणत असतो, बरोबर. प्रश्न क्रमांक 25, अन्नधान्य पिके कोणती आहेत? जे काही अन्नधान्य पिकं आपल्याला माहिती पाहिजे, तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी हे आपण अन्नासाठी बघा वापरत असतो, म्हणून ह्यांना आपण अन्नधान्य पिके म्हणत असतो. प्रश्न क्रमांक 26, मातीचा बघा मातीचा प्रकार कोणते पीक ठरवतो? जो काही मातीचा प्रकार असेल तर तो कोणते पीक घेण्यासंदर्भात ठरवत असतो? तर मातीच्या पोतावर अवलंबून पिकाची निवड सध्या बघा आपल्याला करावी लागते. मातीचा जो काही प्रकार असेल मग त्याच्यामध्ये तांबडी माती असेल, काळी माती असेल, तर त्याच्यामध्ये कशा प्रकारची पिकं सध्या बघा घेतली जाऊ शकतात, त्याचा जो काही पोत असेल मातीचा त्याच्यावर अवलंबून सध्या पिकाची आपण निवड करत असतो. त्यालाच आपण महत्त्वाचं या ठिकाणी बघा ह्या संदर्भात स्पष्टीकरण म्हणता येईल. आता बघा खताचे प्रकार कोणते आहेत, आपल्याला माहिती पाहिजे खताचे प्रकार कोणते. तर खताचे बघा प्रकार जे आहे तर ते आहे जैविक खत, बरोबर, त्यानंतर रासायनिक खत आणि मिश्र खत. जैविक खत हे बघा जे काही गुरंढोरं असतात तर त्यांच्या शेण असेल तर त्याच्यापासून सध्या बनत असतं, पालापाचोळ्यापासून. रासायनिक खत जे काही ह्या ठिकाणी बघा जे खतं आहे रासायनिक खते त्याच्यामध्ये महत्त्वाचा आपल्याला युरिया म्हणता येईल रासायनिकमध्ये, आणि हे जे मिश्र खत असतं तर ते देखील महत्त्वाचं या ठिकाणी आपल्याला खताचा प्रकार म्हणता येईल.
28 नंबरचा प्रश्न बघा, कृषी विज्ञान केंद्राचे काम काय असते? कृषी विज्ञान केंद्र महत्त्वाचं असतं, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणे, आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती देणे हे कृषी विज्ञान केंद्राचं काम असतं. 29 नंबर प्रश्न, शेतीतील जोमदार पिके कोणती आहेत? जे काही जोमदार पिकं आपण म्हणत असतो तर ती कोणती आहे? तर तूर, गहू, सोयाबीन ही सध्या जोमदार पिकं म्हणून ओळखली जातात. प्रश्न क्रमांक 30, रब्बी आणि खरीप पिके कोणती? तर इथं बघा रब्बी आणि खरीप असे बघा दोन पिकं आहे, त्याच्यामध्ये गहू आणि हरभरा ही रब्बी पिकं आहे. खरीप पिकं कोणती आहे? तर तांदूळ आणि कापूस, तर ही सध्या खरीप पिकं आहेत, हे लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 31, कृषी विकासासाठी कोणते धोरण राबवले जाते? कृषी विकासासाठी कोणते धोरण राबवले जाते? तर सिंचनाचे सुधारित तंत्र, खताचा योग्य वापर आणि पीक संरक्षण हे सध्या धोरण वापरले जाते. 32 क्रमांक, पीक नष्ट होणे कशामुळे होते? तर कीटक, रोग, ताण, पाण्याचा अभावामुळे पीक नष्ट होत असतं. जलयुक्त जे काही शिवार योजना आहे तर ती म्हणजे काय? तर जलयुक्त शिवार जी योजना आहे ती महाराष्ट्रात बघा पाणी टंचाई दूर करण्यासाठी राबवण्यात येणारी महत्त्वाची योजना म्हणून ओळखली जाते. प्रश्न 34, खाद्यतेल पिके कोणती? तर भुईमूग, सोयाबीन, सूर्यफूल यांच्यापासून सध्या बघा तेल सध्या बनत असतं खाद्यतेल, आणि ही महत्त्वाची पिकं आपल्याला म्हणता येईल. 35 क्रमांक प्रश्न, हवामानाच्या शेतीवर काय परिणाम होतो? तर अवकाळी पाऊस, दुष्काळ, तापमानवाढ यामुळे उत्पादन कमी होते. बघा हवामानचा जो काही शेतीवर परिणाम आपल्याला म्हणता येईल. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 36, आधुनिक तंत्रज्ञानामुळे शेतीत काय बदल झाला? उत्पादन वाढले, वेळेची बचत झाली, खर्च कमी झाला. प्रश्न क्रमांक 37, कीटकाचा प्रादुर्भाव कसा थांबवावा? त्याच्यासाठी जैविक कीटकनाशक वापरावे किंवा मग समकालीन पीक लागवड करावी. त्याच्यामुळे जे काही कीटक असेल तर ते कीटक सध्या बघा आपल्याला प्रादुर्भाव असेल तर तो इथं आपण करू शकतो. आता समकालीन पीक लागवड म्हणजे काय? तर जे काही समकालीन म्हणजे काय, तर त्याच कालावधीमध्ये इतर शेतामध्ये दोन शेतं आहे तर त्याच्यामध्ये बघा एकसारखी जी काही पिकं असेल तर ती पिकं त्या काळामध्ये सध्या लावली गेली पाहिजे. शेतीतील नवीन तंत्रे कोणती आहेत? प्रश्न 38. तर बघा हायड्रोपॉनिक्स, त्यानंतर व्हर्टिकल फार्मिंग आणि ड्रोनचा वापर, तर हे महत्त्वाचे आताचे आधुनिक नवीन तंत्रज्ञान सध्या आहे. महाराष्ट्रात सर्वात मोठे कृषी विद्यापीठ कोणते आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर हा प्रश्न सध्या विचारण्यात आला होता. महाराष्ट्रात जे काही सर्वात मोठे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी आहे. तर हा MP प्रश्न आहे, हा देखील विचारण्यात आलेला आहे वारंवार. प्रश्न क्रमांक 40, महिला शेतकऱ्यांसाठी योजना कोणत्या आहेत? तर बघा महिला किसान सन्मान निधी ही एक महत्त्वाची महिला शेतकऱ्यांसाठी योजना आपल्याला म्हणता येईल.
प्रश्न क्रमांक 41, शेतीमधील बघा यांत्रिकरणाचे फायदे काय? शेतामध्ये जर यांत्रिकरण सध्या आपण केलं तर त्याचे फायदे काय असतात? वेळेची बचत होते, कामाची सोय आणि उत्पादनात वाढ असते. तर हे महत्त्वाचे इथे आपल्याला फायदे म्हणता येईल. प्रश्न क्रमांक 42, हवामान बदलामुळे शेतीला कोणते धोके निर्माण होतात? तर अवकाळी पाऊस, उष्णतेची लाट, पूर, दुष्काळ वगैरे सध्या बघा हवामानात जर बदल झाला तर एवढे सध्या धोके निर्माण होतात. आता बघा मृदाशक्ती म्हणजेच काय? प्रश्न 43, मृदाशक्ती म्हणजेच काय? तर जमिनीतील नैसर्गिक पोषणमूल्य आणि उत्पादकता म्हणजेच काय? मृदाशक्ती. प्रश्न 44, जैवविविधता आणि शेतीचा संबंध काय? म्हणजे याच्या दोन गोष्टी आहेत, तर ह्यांचा संबंध काय? तर जैवविविधतेमुळे आपल्याला माहिती आहे की पीक संरक्षण मिळते आणि जमिनीचा पोत सुधारतो, म्हणून ह्या ठिकाणी महत्त्वाचा आपल्याला जैवविविधता आणि शेतीमधील संबंध म्हणता येईल. तर असे जवळपास जे काही प्रश्न होते तर ते प्रश्न आपण इथं बघा बघितलेले आहे. आणि हे प्रश्न सध्या महत्त्वाचे जे काही टीईटी परीक्षा असेल तर त्याच्यामध्ये सध्या बघा रिपीट विचारले गेलेले प्रश्न आहे. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच बघा 2 ते 3 प्रश्नाचे या ठिकाणी बघा मार्क असेल तर ते निश्चित मिळणार आहे. आणि महत्त्वाचा सध्या बघा हा व्हिडिओ होता. हे संपूर्ण PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर सध्या बघा पोस्ट करतो, तेथे जाऊन तुम्ही एकदा डाउनलोड करा. पुन्हा महत्त्वाचं संपूर्ण जे काही प्रश्न असेल तर ते एकदा पाठ करून घ्या, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं तर त्या संदर्भात उत्तर तुम्हाला यायला पाहिजे. तर सध्या महत्त्वाचा व्हिडिओ होता. तुम्ही जर चॅनलवर सध्या बघा नवीन असाल तर आवर्जून आपलं द गुरुजी चॅनल सध्या बघा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असे जे काही महत्त्वाचे टॉपिक असेल तर ते तुमच्यापर्यंत आम्ही वेळोवेळी सध्या बघा पोचवत जाऊ. तर आता कमी वेळ आहे तर फास्टमध्ये सध्या व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने तुम्हाला वन लायनर पद्धतीने बघा विस्तृत जी काही माहिती असेल तर ती देखील एक्स्ट्रा माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळाली असेल. तर आशा करूया व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करून घ्या. टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा, तेथे तुम्हाला वेळोवेळी आम्ही अपडेट देत राहू. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या टॉपिकमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.